राम राम मंडळी, आज खूप गांभीर्याने घेण्याचा विषय तुमच्या समोर मी घेऊन आलेलो आहे. या विषयामध्ये जे आळंदीमध्ये प्रकरण झालं, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जो मुलीविषयी अत्याचाराची घटना समोर आली, पेपरमध्ये बातमी आली, अधिवेशनात बातमी गाजली, सोशल मीडियावर, चॅनलवर प्रत्येक ठिकाणी ती बातमी गाजली आणि त्यामध्ये महिला राष्ट्रीय कीर्तनकार सुनीताताई आंधळे, अभिमन्यू आंधळे यांना मध्ये त्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे त्यांना खूप काही टार्गेट देखील करण्यात आलं आणि समोर येऊन खुलासा न केल्यामुळे किंवा तपासाच्या अंती काही समोर बाबी काही न आल्यामुळे बरेचसे काही त्यांना आरोपांचा सामना करावा लागला आणि मीडिया ट्रायल देखील त्यांच्यावरती चालली. परंतु आता महिला कीर्तनकार सुनीताताई आंधळे यांचं स्टेटमेंट समोर आलेलं आहे आणि ते देखील व्हिडिओ मार्फत त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सोशल मीडियावर आता एक व्हिडिओ त्यांचा व्हायरल होतोय या प्रकरणाच्या खुलास्यावरती. तर त्या खुलास्यावरतीच आपण आता सविस्तर चर्चा करणार आहोत की त्या खुलास्यामध्ये जे सुनीताताई आंधळे यांनी बोललेलं आहे ते अगदी योग्य आहे, कारण त्यांनी त्यामध्ये जे म्हटले उल्लेख केलेला आहे, जर दोषी असेल तर सजा मिळणारच आहे, निर्दोष असेल तर न्यायदेवतेवर माझा विश्वास आहे, जे काही सत्य असेल ते समोर येणारच आहे. न्यायप्रविष्ट आता काय चौकशी चालू आहे, संपूर्ण तपासाच्या अंती कोर्टामध्ये निकाल लागेल, त्याच्या अंती समजेल की कोण दोषी आहे, प्रकरण काय आहे, नेमकं या प्रकरणात घडलं काय. परंतु सखोल माहिती न घेता, या प्रकरणावरती सखोल माहिती न घेता काही चॅनलवाल्यांनी, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी, काही व्यक्तींनी द्वेषापोटी म्हणा किंवा सखोल माहिती न घेता किंवा कोणती प्रगती असेल, त्यांची करिअर असेल, त्यांचा विकास असेल, यासाठी मला ट्रोल करण्यात आलं आणि यासाठी मला बदनाम करण्यात येत आहे. काही लोकांना माझी प्रगती खपत नाही म्हणून हा संपूर्ण खेळ चालवलाय. आज एक महिन्यापासून माझ्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. घरामध्ये आम्ही रडून रडून अगदी परेशान आहोत. ज्या गोष्टीमध्ये आमचं घेणं देणंच नाही त्या प्रकरणात आम्हाला का ओढण्यात आलं? ज्या मुलाचा त्या मुलीचा आमच्या संस्थेशी काहीही संबंध नाही, फक्त ते गावातील भावकीतील आहे, पण या प्रकरणामध्ये आमचा कोणताही हात नाही आणि तसं काही संस्थेमध्ये घडलं नसताना देखील सखोल माहिती न घेता सोशल मीडियावरती बातम्या चालवण्यात आला, माझ्यावरती शिंतोडे उडवण्यात आले, तरी मी अगदी अगदी संयमानं सहन केलं. हे संपूर्ण काही त्यांनी स्टेटमेंटमध्ये खुलासा केलेला आहे सुनीताताई आंधळे यांनी आणि त्यांची बाजू त्यांनी योग्यरित्या आता मांडलेली आहे. वैयक्तिक ज्या गोष्टी काही लोकांनी, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा काही चॅनलवाले असतील, त्यांच्या वैयक्तिक चारित्र्यावरती जे शिंतोडे उडवले तो भाग अलग आहे, कारण ज्याचं त्याचं आयुष्य, ज्याचं त्याचं करिअर हे अलग असतं. ते काय आहे सत्य खोटं खरं काय जे असेल ते असेल, ते तो विषय वेगळा आहे. परंतु जो मेन विषय आहे ते आहे हे प्रकरण. तर या प्रकरणातून सुनीताताई आंधळे यांनी स्पष्ट सांगितलं की या प्रकरणात माझा हात नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा आणि माझ्या आडून वारकरी संप्रदाय किंवा आळंदीला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. आपण वारंवार आपल्या चॅनलवरती पहिल्या प्रकरणातील पहिल्या व्हिडिओ पासून आपण चॅनलवरती आपण बाईट दिली होती की कोणताही आरोपी त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, समजा एखादा अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला किंवा चोरीचा गुन्हा दाखल झाला किंवा हत्येचा खुनाचा गुन्हा दाखल झाला, म्हणजे तो खुनीच असतो किंवा तो चोरच असतो किंवा तो दोषीच असतो असं नसतं. ही बाजू आपण पहिल्यापासून मांडतोय आपल्या चॅनलवर. परंतु या माझ्या स्टेटमेंटमुळे बऱ्याच जणांचे मन दुखले आणि त्यांनी मला वाईट कमेंट देखील केल्या. बरेच टमरेला असे आहेत समाजामध्ये की ते विचार पाचार करत नाहीत आणि एखाद्याला दोषी म्हणलं की ह्याला दोषीच करा, ह्याला फाशीच द्या असं ठरवतात. पण ते सत्य काय, कायदा काय, सुव्यवस्था काय, खरंच तो दोषी आहे का, याची पडताळणी करणं खूप गरजेचं असतं. आता त्यांच्या संस्थेमध्ये स्विमिंग पूल आहे म्हणून सांगितलं वरती, खरंच आहे का <coughs> तर नाही, हे चुकीचंच निघलं आणि खोटंच निघलं. अगदी तसं असू शकतं. उगाच कोणाचं काहीतरी ऐकायचं आणि काहीतरी गप्पा मारायच्या हे चुकीचं आहे. त्यामागे खूप मोठं नुकसान असतं त्या व्यक्तीचं, त्याची मेहनत, त्याचं चारित्र्य, त्याची संपूर्ण कष्ट, करिअर संपूर्ण काही धुळीस मिळतं. विचार करायला पाहिजे. आपण एखाद्याच्या जीवनावरती स्टेटमेंट देत असाल तर ते हजारो लाखो लोक बघत असतात, त्याचा परिणाम होत असतो, त्या व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, पणाला लागतं. याचा विचार करायला पाहिजे. परंतु विचार न करता, पाचार न करता जे करायचं ते करून निघले. परंतु या प्रकरणामध्ये सुनिताताई आंधळे यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे या व्हिडिओमधून आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय या प्रकरणामध्ये माझा कसलाही संबंध नाही, जर असेल तर आता तपासाच्या आधी समजेल, तपासामध्ये अडथळा येऊ नये म्हणून मी बाहेर आले नाही, मी स्टेटमेंट दिलं नाही, परंतु आता खूप अति झालं त्यामुळे मला येऊन बोलावं लागतंय असं देखील त्यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलं. आणि आता देखील काही टमरेला अशी कमेंट करतील की हा सुनीता आंधळेचा माणूस आहे, याला सुपारी दिली, तसं काहीही नाही. एक लक्षात घ्या, जे सत्य असतं ते सत्यच असतं. जी भूमिका आहे, आपण आता संपूर्ण सामाजिक बोलतोय, वैयक्तिकरित्या कोणाला नाही. जी भूमिका असते, एखाद्यावरती समजा आपण गुन्हा दाखल केला, तो गुन्हेगार आहे का त्याचा शोध लागेल, तपास होईल आणि नंतर सिद्ध होईल की त्याने खराच गुन्हा केलाय का नाही. जर गुन्हा केलाच नाही आणि गुन्हा दाखल केला म्हणून त्याला गुन्हेगार समजत असाल तर हे कितपत योग्य आहे याचा विचार करा आणि नंतर याच्यावर प्रतिक्रिया द्या. तसं आता यामध्ये या प्रकरणामध्ये ते असतील किंवा नसतील ही बाजू कायदा सुव्यवस्थेची, प्रशासनाची, चौकशीची, तपासाची आहे. गुन्हा दाखल झाला म्हणजे त्या गुन्हेगारच आहेत असं समजणं म्हणजे हे आपलंच चुकीचं आहे. तपासाच्या अंती सिद्ध होईल आणि नंतर आपल्या समोर येईल. परंतु त्या अगोदर समजा पुढे चालून जर त्या प्रकरणामध्ये त्यांचा हात नाही, कसलाही संबंध नाही, त्यांची निर्दोष मुक्तता झाली, त्या बाहेर निघल्या, मग आता ह्या महिन्यापासून जे ट्रोल करण्यात आले, त्यांची जी बदनामी करण्यात आली, त्यांच्या वैयक्तिक चारित्र्यावरती जे शिंतोडे उडवण्यात आले, याची भरपाई कोण करून देणार? त्यावेळेला संपूर्ण संपलेला असेल. पटतंय का? कमेंटमध्ये सांगा. याची भरपाई कोण करून देणार? त्या तर निर्दोष आहेत ना. मग हे जे संपूर्ण त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले, करिअरवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले, त्याची भरपाई कोण करून देणार? खूप मोठा प्रश्न आहे आणि याची गरज आहे आज समाजाला. मी जे बोलतोय बारकाने विचार करा, कारण असे व्हिडिओ तुम्हाला कुठेच या विचारातून पाहायला मिळणार नाहीत जे की या चॅनलवर आपल्याला मिळत असतात. सखोल अभ्यास करूनच व्हिडिओ मांडले जातात, त्यांच्या अंतःकरणातून संपूर्ण बाजू घेतलेल्या असतात आपल्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे कोणाला ठेस पोहोचायचं काम नाही, जे सत्य असतं ते पचवावंच लागतं. यामध्ये सुनीता आंधळे असेल किंवा पीडित मुलगी असेल, कोणाचीही बाजू मांडली जात नाही. सत्य जे आहे ते तुम्हाला तुमच्यासमोर मांडतोय मी. यामुळे सुनीताताई आंधळे यांनी जे स्टेटमेंट केलं ते त्यांच्या परीने आता त्यांची भूमिका स्पष्ट केली. राहिला बाजू पीडित मुलीचा, त्यांचा त्यांची त्यांची बाजू स्पष्ट आहे. आता कायदा सुव्यवस्था निकाल देईल, तपासाच्या अंती सिद्ध होईल. परंतु ज्या लोकांनी वाईट कमेंट केल्या, महिला असून देखील त्यांच्यावरती वाईट कमेंट केल्या नेटकऱ्यांनी, आरेकारेच्या भाषेमध्ये घाण घाण कमेंट केल्या, नाही तेवढी चर्चा करण्यात आली, आरोप करण्यात आले, जे की आरोप नसताना खोटे आरोप देखील करण्यात आले, ते सिद्ध देखील झाले. काही चॅनलवाल्यांनी बिल्डिंगमध्ये जाऊन देखील दाखवलं स्विमिंग पूल नाही, बऱ्याचशा गोष्टी. मी मुलींना मायेची माया दिली, माझ्या मुलींप्रमाणे स्पोर्टच्या गोळ्याप्रमाणे सांभाळलं सांभाळते. मी हिंदू धर्माचं कार्य करते, समाज प्रबोधन करते, आमच्या वडिलोपार्जित परंपरा आहे, तरीही मला बदनाम करण्यात आलं. कमी काळामध्ये माझी प्रगती कोणाला खपली नसेल म्हणून हे संपूर्ण काही स्टेटमेंट आलं, तुम्ही पाहिलेलंच आहे. परंतु या व्हिडिओ मागचा एकच उद्देश आहे की कोणतीही सखोल माहिती घेतल्याशिवाय कोणीही कोणावरती प्रश्न उठवताना पुरावा असल्याशिवाय उठवायला नाही पाहिजे. जर पुरावा नसेल, जी समोर घटना आहे ती तुम्ही सांगा ना, त्याच्या पाठीमागची मनची पार्श्वभूमी नका मांडू, हे महत्वाचं आहे. आणि तेच काही चॅनलवाल्यांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी केलं. आता सुनीताताई आंधळे यांनी त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं की ज्या ज्या लोकांनी बदनामी केली, चॅनलवाले असतील, काही व्यक्तिशा असतील, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई मी करणार आहे. आता हे त्यांचं स्टेटमेंट आता निकालाच्या अंती होईल, त्यामध्ये निर्दोष निघल्या तर ज्यांनी ज्यांनी त्यांच्यावर खोटे आरोप केले, बदनामी केली, ते कोणीही असो, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे. आणि दोषी असतील तर न्यायप्रविष्ट ठरवेल काय शिक्षा द्यायची काय नाही. परंतु त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली, डर नाही त्याला कर कर कशाला, आणि सत्य परेशान हो शकता है, पराजित नाही हो सकता, हे देखील त्यांनी सांगितलं. अगदी त्याचप्रमाणे या संपूर्ण घटनेमध्ये घडलेलं आहे. आता यावर निकालाच्या अंती संपूर्ण स्पष्टीकरण येईल. कोणाचेही ऐकण्यावरून, सांगण्यावरून तुम्ही किंवा हे नेटकरी असतील, कोणीही कोणाच्या चारित्र्यावरती त्यांच्या जीवनामध्ये अडथळा निर्माण होईल असं नाही करायला पाहिजे. परंतु काही टमरेला असतात, त्यांना कामच नसतं काही, उठायचं आणि काहीही बोलून निघायचं, परंतु त्याच्या त्याच्या करिअरवरती काय परिणाम होतो हे विचार करत नाही. आता हा व्हिडिओ ऐकून देखील काही टमरेल करतीलच काही ना काहीतरी, पण ते तो त्यांच्या बुद्धीचा विषय, आपल्या बुद्धीचा विषय, आपण चालायचा आपल्या मार्गाने, बाकीचा विषय तो चालत राहतो. असो, या संपूर्ण घटनेबद्दल, या प्रतिक्रियेबद्दल सुनीताताई आंधळे यांच्या या खुलास्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपल्या न्यूज अनालायझर मराठी चॅनलला सबस्क्राईब केलेल्या मंडळीचे मनापासून आभार. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या जीवाभावाशी नातं, तुमच्या मनातील बोल आणि या संपूर्ण आपल्या ताज्या घडामोडी ज्या असतात देशातील, त्यावर एक सखोल विषय घेऊन मनातली गोष्ट तुमच्यासोबत मी घेऊन येत असतो. भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत राम राम.